स्वागत है आपका हमारी हैप्पी फार्मर्स श्रृंखला में, जहां हम आपको हमारे खुशहाल किसानों से मिलवाएंगे। वे अपने अनुभव साझा करेंगे कि पूर्वी एग्रो इंडस्ट्री के उत्पादों का उपयोग करने के बाद उनकी खेती में किस तरह के सकारात्मक बदलाव आए हैं। आइए जानते हैं उनकी सफलताओं की कहानी और कैसे हमारे उत्पादों ने उनकी मेहनत को और भी फलदायी बनाया।
मी Prashant Bugale, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीज कडनं आलेलो आहे. आपले खातले जे फार्मर होते, त्यांनी आपलं ग्रो ग्रीन नाईन पूर्वा पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचं वापरलं होतं, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊ की काय रिझल्ट आले. दादा, तुमचं नाव आणि ऍड्रेस सांगून द्या पूर्ण.
नमस्कार, मी विजय महाजन, अ, खातला, अ, तहसील नेपानगर, जिल्हा बुरहानपूर, मध्य प्रदेशचा निवासी असून माझा mobile number double nine two six two seven five nine five one आहे. हे दादा आम्हाला अ, भेटले होते आणि त्यांनी सांगितलं की तुमचं प्रो प्रो ग्रीन नाईन करून जे आहे त्यांचा रिझल्ट चांगला आहे. मला अगोदर तर विश्वास नाही बसत होता, पण मी त्यांच्याजवळनं बॅग घेतल्या आणि अद्रकमध्ये टाकल्या, तर ते अद्रक अ, जेव्हापासून ग्रो ग्रीन नाईन टाकलेलं आहे तेव्हापासून अद्रक म्हणजे एकदम व्यवस्थित अ, सुधार आलेला आहे आणि त्याच्यातनं जो कलर आहे त्याच्यात ग्रीननेस एकदम भारी झालेला आहे आणि वहाळ पण जबरदस्त होत आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या संपूर्ण गावात म्हणजे असं अद्रक कोणाचंही दिसत नाही. ग्रो ग्रीन टाकल्यानंतर म्हणजे याच्यातनं बिमारीचे काही लक्षण पण आढळून येत नाही.
समाप्ति में आप देख सकते हैं कि पूर्वी एग्रो इंडस्ट्री के उत्पादों ने किस तरह से हमारे किसानों की खेती को बदल दिया है और उन्हें अधिक उत्पादन प्राप्त करने में मदद की है। यदि आप भी इस अनुभव को साझा करना चाहते हैं या हमारे उत्पादों के बारे में अधिक जानकारी चाहते हैं, तो कृपया वीडियो में दिए गए नंबर पर हमारे किसान भाई से संपर्क करें या सीधे हमें कॉल करें। हम आपकी मदद के लिए हमेशा तैयार हैं।